सकल मराठा समाज महाराष्ट्र यांनी केलेल्या आवाहनानुसार वाशी शहरातील व्यापाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्र कडकडीत बंदच्या आवाहनानुसार बुधवारी सर्व व्यावसायिकांनी महाराष्ट्र बंदसाठी सर्व व्यवसाय बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आज वाशी येथे सर्व दुकाने, इतर व्यावसायिक दुकाने बंद ठेवण्यात आली होती. बंद शांततेत पार पडला. वाशी तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने वाशी तहसीलदारांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला पन्नास टक्केच्या ओबीसी मधून आरक्षणासंबंधात पाच दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात सगळे सोयरे निजामकालीन गॅझेट आंदोलनातील दाखल गुन्हे मागे घ्यावेत मागण्या करण्यात आल्या. त्यांच्या या मागण्या व उपोषणास पाठिंबा देण्यासाठी चौदा फेब्रुवारी रोजी वाशी सर्व संपूर्ण तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. निवेदनावर श्रीधर देशमुख, सूर्यकांत मोळवणे, राहुल कवडे, ज्योतिराम रसाळ, निवांतराज देशमुख, दिलीप मोहिते, बापू कदम, अनिल चेडे, नेताजी नलावडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाचा स्वीकार पेशकार तवले अप्पा यांनी केला. शासनाकडे पाठवण्याचे आश्वासन दिले. एकंदरीत वाशी तालुका बंद शांततेच्या वातावरणात पार पडला.